आषाढी एकादशी म्हणजे काय? आषाढ महिन्यात येणारी शुक्ल पक्षातील एकादशी ही आषाढी एकादशी म्हणून ओळखली जाते. ही एकादशी विशेषतः विठोबा, विठ्ठल भगवंताच्या भक्तांसाठी अत्यंत पवित्र आणि महत्त्वाची मानली जाते. ही एकादशी पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरातील वारीचे अंतिम ठिकाण असल्यामुळे लाखो वारकरी या दिवशी पंढरपुरात एकत्र येतात. विठ्ठल भक्तांसाठी सर्वोच्च दिन. या दिवशी लाखो भाविक पंढरपूरमध्ये दर्शनासाठी गर्दी करतात. वारकऱ्यांचा वार्षिक दिंडी सोहळा वारी याच दिवशी समाप्त होतो. विठोबाच्या पायावर डोकं ठेवणं हे जीवनाचं सार मानलं जातं. या दिवशी उपवास, हरिपाठ, कीर्तन, भजन व विठ्ठल नामस्मरण करणं पवित्र मानलं जातं. असे मानले जाते की या दिवशी विठ्ठल भक्तांवर विशेष कृपा करतो. वारी म्हणजे फक्त यात्रा नाही, ती एक भक्तिमय संस्कृती आहे, जिथे जाती, धर्म, वय, वर्ग यांचे भेद विसरले जातात आणि सर्वजण माऊली, माऊली, विठ्ठल, विठ्ठल म्हणत एकरूप होतात. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत एकनाथ यांसारख्या संतांनी वारीच्या माध्यमातून भक्तीचा प्रसार केला. वारी म्हणजे श्रद्धा, साधना आणि समाजसुधारणेचा संगम. आषाढी एकादशी ही केवळ एक धार्मिक तिथी नाही, तर ती आपल्या भक्ती, संस्कृती आणि एकात्मत.